Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शॉक लागून सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू. शाहूवाडी तालुक्यातील कोपर्डी येथील कडवी नदीजवळ असणाऱ्या शेतात रोप लावून तणनाशक मारण्याच्या गेलेल्या सुहास कृष्णा पाटील वय वर्ष 36 व स्वप्नील कृष्णा पाटील वय वर्ष 31 या दोन्ही सख्या भावांना शेतातील अतिउच्च विजेच्या तारेचा स्पर्श होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. या घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की सुहास व स्वप्नील हे दोघे रोप लावून दुपारी पिकावर तणनाशक मारण्यासाठी शेताकडे 5 वाजण्याच्या सुमारास गेले होते. तणनाशक मारत असताना सुहासला विजेचे तारेचा जोरदार धक्का बसून तो शेतात पडला असता काय झाले असे म्हणत स्वप्नील त्याच्याजवळ गेला असता त्यालाही विजेचा धक्का बसून दोघेही विजेचा शॉक लागल्याने जागीच मृत्यू झाला. आपली मुले अजून घरी का आली नाहीत म्हणून त्यांचे वडील कृष्णा पाटील तेथे गेले असता दोन्ही मुले गतप्राण झाल्याने ते भांबावून गेले. त्यांनी आरडाओरडा केला असता गावातील लोकांनी धाव घेऊन त्यांना आधार दिला. दोन्ही कमवती मुले काळाने हिरवून घेतल्यामुळे घरच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. दोघे भाऊ कष्टाळू वृत्तीचे असल्यामुळे गावासह तालुक्यात त्यांच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती शाहूवाडी वीज वितरण कंपनीला व शाहूवाडी पोलिसांना कळताच वीज वितरण कंपनीने व शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा केला. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात रवाना करण्यात आले होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.